त्याचा नशीब किती गांडू की तो सुटून, त्या माशाचा नशीब एवढा गांडू, तो आमच्याकडनं निघून पण एक नंबर.
त्याचाच नशीब गांडू म्हणायचं. पडलो.
चौली. नाही
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो पुन्हा एकदा माशाक, म्हणजेच काळुंद्री माशी. आणि आपलं टार्गेट असा आज जिताडो. तर शक्यतो आपल्या एक जिताडो गावता काय बघायचो. तर चला आम्ही आता निघतो, बरंच उशीर झाला, आता 7:30 होते ते रात्रीचे. आणि आपल्यासोबत असत malvanilife lucky Kamble. चला तर मित्रांनो, आपल्यासोबत असत लकी कांबळी, malvanilife. आणि आज आपले कॅमेरामॅन हे असत. आणि आज मी माझ्यासाठी व्हिडिओ बनवतलो आहे, कारण बरेच दिवस काय व्हिडिओ बनवू भेटलो नाही. चॅनल एकदम डाऊन झालेलो म्हणून आज म्हटलं आपण जाऊया. कालचा प्लॅन होता, काल वाजव गेलो आम्ही, तर आज जाऊया. आज आपलं फक्त उद्देश एकच,
jitada.
चल निघाया.
होय,
चहा पितात, चहा पिऊन झाली की आम्ही निघतलो. चला चला आम्ही निघालो. मोठी बॅटरी घेतलो एक. आज काय भेटात आपल्याक.
तुझ्या स्किलवर आहे.
आता लकी कांबळी असताना आपल्याक जिताडे गावतात एवढ्यात दन. आता आज बघूया लकी कांबळीच्या व्हिडिओत भेटतात, आपल्या व्हिडिओत भेटतात काय बघूया.
येस, भेटणार भेटणार,
चला भेटणार ना नक्की?
नक्कीच नक्की.
ओके चला जाऊया. चला तर मित्रांनो, आम्ही येऊन पोचलो आता नदीजवळ, आपल्या बोटीजवळ. आणि ह्याच्या पुढे आता कॅमेरामॅन असतील कांबळी. ओके चला बघूया आपल्या काय अजून पाणी असा भराच. आता थोड्या वेळानं सुकती चालू होईल की आपल्या होईल, तोपर्यंत आपलो गेम चालू करायचो, बरोबर? चला, तितक्या पण नाही भरला ना? नाही तर नॉर्मल. मग त्या दिवशी गेलो तेवढाच हा पाणी.
चला,
असं असं
आपली बोट
बोट
ऑल सेट. पुढे बसू मी, पुढे की मागे?
तू इथेच बस, रोजच्या जागेवर उतरल हां,
इथेच खाली ना? ओके, तू पुढे बस.
तर मी थोडी थंय घेतो. तशी मोबाईलला क्लिअरिटी बरी आहे.
बाटली. अरे बापरे, किती रे गाठी मारल्या.
आज काय टार्गेट?
आज आपला jitada मेन टार्गेट.
फक्त
हो, काळुंद्रा पकडूया, पण मोठी मोठी जी भेटतील ती.
अच्छा.
बाकी मेन टार्गेट आपला jitada बघूया त्या दिवशीचे गेले ते. हा चालेल, चल बघूया जा.
येस. एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
गावलं गावलं थांबत नाही रे एवढे.
जबरदस्त
मस्त ना, कडक.
जबरदस्त.
खूप वेळानंतर मित्रांनो, 2 तासानंतर आपल्या एक मासो
जवळजवळ दोन तास. बघा, आणि बोटीत काहीच नाही. हा पहिलाच मासा काढलाय.
काहीच नाही आमच्या रिकामी हो. आणि एक गावलो बाबा. काय पाडाकताय बो फाटल्या बो,
आरामात काढ, आरामात काढ.
जाम धार असतं रे.
हम्म.
नाही जाऊ शकता.
हे घालून ठेव.
मस्त ना,
हम्म.
ठेवूया.
गेलो.
घाई कशा करत?
नाही होतीच, थांबा नाही.
अरे मग थांब ना जरा.
नाही, तो खाली गेलेलो इकडे. थांबता काय कसे?
घाई करू नको, मोठी साईज होती. घाई अजिबात.
थांबता, बॅटरी बंद कर, बॅटरी बंद कर.
हम्म? नाही. आई ग, साईज होती साईज.
कसला होता रे? मोठा होता म्हणून थांबलो रे गाडीत. गाडी आमची थांबा नाही. या बा, इथे रुपलं इथं बघ. लोड.
पडलो.
चवली.
केवढं होतं बघलं.
हो.
उलटा असताना हाक्या लोट येणार नाही तर हाक्या असा वाहता ना कडे असा, त्याच्यामुळे तो पटकन घुसाक नाही त्याका गावना.
हा.
शिट.
त्या ह्याच्यात लागलं काय? लाकडाला आपडलं काय?
हो.
आई ग.
शिट. आता नाही येऊ परत.
काय त्याचा नशीब किती गांडू बघ ना.
पडान पण
त्याचा नशीब किती गांडू की तो सुटून, त्या माशाचा नशीब एवढा गांडू, तो आमच्याकडनं निघून पण पुन्हा भेटला.
तसंच नशीब गांडू म्हणायचं.
आता पण ते लागत नव्हतं.
अरे काय हाक्यात लागा नाही शपथ. मी म्हटलं नाही घ्या ना आता.
भारी भारी.
भारीच काम झाला ना. अजून एक दिसल्यासारखं वाटलं रे.
एक नंबर काम झालं. काय
अजून एक होतो, अजून एक
अजूनही का
काही दिसल्यासारखं वाटलं मला तर.
थांबूयात.
तर मित्रांनो, आपल्या दोन जिताडे भेटले आणि मग वाटतं 2-3 आमचे गेले. एक तर पडलेलो तो परत भेटलो आहे बघा. तर आपला व्हिडिओ कसं वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता बरेच वाजले, गुड नाईट, बाय बाय.